तोटा जो होणार आहे, जो गद्दार असतो, पळून गेलेला असतो, त्यांनाच तोटा होणार.
अपोजिशनचं असतंच, अपोजिशन असल्याशिवाय बी मजा नाही राज राजकारणामध्ये.
बाकीचे सगळे नालायकच आहेत, सगळे राजकारणी.
ते खासदार असले तर आमच्यासाठी चांगलंच.
नरेंद्र मोदीचे हात बळकट करायला पाहिजे, देश पाहिजे पहिले.
काही कामं केल्यात असे कसे दिसून आले नाहीत.
त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला, हा कसा मिळाला तोच कळत नाही.
संसद रत्न पुरस्कार घेतलेली आपण.
हे विका, ते विका, ते विका, एकाच कुठल्या तरी उद्योगपतीच्या घशामध्ये सगळं घाला.
तो जर आम्हाला अधिकार असता मतदार काढून घेण्याचा, तो आम्ही हक्क खरंच बजावला असता.
बीजेपी सरकारनंतर जे स्थापन झालेलं आहे, करेक्ट झालेलं आहे.
सत्तर वर्ष झाले काश्मीरचा प्रश्न आता मिटलाय.
दोन हजार एकोणीस मध्ये मावळ लोकसभा मतदारसंघावर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं आणि या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार shrirang barne विरुद्ध अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यात लढत झाली होती. मात्र या लढतीत बारणे यांनी पार्थ पवार यांचा पराभव केला. मात्र आता हेच बारणे मतदारसंघात किती ऍक्टिव्ह आहेत हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मतदारांना मतदानाचा हक्क दिल्यानंतर ते कुठले मुद्दे डोळ्यासमोर ठेवून मतदान करतात हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही सजग नागरिक आहेत मावळ लोकसभा मतदारसंघातील. अं, सर काय सांगाल, पहिलं तर आपले खासदार कोण आहेत आणि त्यांनी कुठली कुठली कामं केलीत आपल्या मतदारसंघात?
आ, खासदार तर श्रीरंग बारणे आहेत, परंतु माझ्या तर माहितीप्रमाणे काही कामं केल्यात असे कसे दिसून आले नाहीत. कधी बातमी वाचलं नाही किंवा कधी प्रसारमाध्यमांना ऐकलं नाही की कुठले कार्यक्रम घेतलेत त्यांनी, कुठले भूमिपूजन केल्यात असं मला तरी दिसलं नाही, किंवा मी त्यावेळेस त्यांनी केले असले तर काही ऐकलं नसेल कदाचित. आणि त्यावेळेस मोदी चेहरा होता, त्याच्यामुळं ते शिवसेनेचे होते, त्यावेळेस एकत्र होते म्हणून ते निवडून आले होते. पण आता अवघड वाटतं एकंदरीत मला.
विकास तर केला नाहीच नाही. त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला, हा कसा मिळाला तोच कळत नाही. ते तुम्हाला अख्ख्या मतदारसंघात कुठं दिसणार नाही. हा, इकडून तिकडं पक्षात जाणे, तिकडून इकडं जाणे, याला काहीतरी बोलणे, याच्यामध्ये ते अग्रेसर असतील. पण जनतेचं काम करण्यामध्ये कुठला खासदार असो, आमदार असो, नाही तर कोणी असो, कोणी नाही. अक्षरशः राजकारणाचं बट्ट्याबोळ झालेलं आहे. सामान्य जनता ह्याला वैतागलेली आहे आणि ती लोक म्हणतात की आम्हाला राजकारण नको आहे, कारण जे पूर्वी होतं तेच बरं होतं असं म्हणतात. आम्हालाही तसंच वाटतंय. पूर्वी जे होतं ना, सत्तर वर्षामध्ये जे काय होतं तसंच पाहिजे. एवढी महागाई आणि बेरोजगारी वाढलेली आहे, इथून पुढे आमची मुलं असू किंवा आम्हाला असू, जगणं मुश्किल झालेलं आहे.
दोन वेळा मी पाहिलं श्रीरंग बारणेला आपलं खासदार झाल्यानंतर, पण विकास तर भरपूर झाले, पण कुठल्या ठिकाणी झाले कुठल्या नाही, पण झाले भरपूर.
झाला का मावळचा विकास?
मावळचा विकास झाले, पण जेवढा पाहिजे तेवढा नाही आहे.
म्हणजे पंच्याहत्तर टक्के आहे म्हणायचे, पंचवीस टक्के नाही म्हणायचे.
आता आमचे धंदेवाले आहेत, हे आता अतिक्रमण होतं इथं पिंपरी चिंचवडमध्ये सारखं, तर त्याच्यासाठी त्यांनी दक्षता घ्यावी असं आम्हाला वाटतंय. कारण आता आम्ही इथं नाही बसणार तर कुठं बसणार ना, आमचं पण अं, हातावरचंच पोट आहे त्यासाठी. पण आमचा अशी इच्छा आहे की अतिक्रमण होतंय तर आमचं हातावरचं पोट आहे, त्यामुळे आम्ही बसायचं, त्यांनी हा मुद्दा आमच्यासाठी करायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला जिथं अं, व्यवसायाचं ठिकाण आहे तिथं त्यांनी आम्हाला जागा दिली पाहिजे. ह्या गोष्टीचं त्यांनी दखल घेऊन आमच्या आमच्याशी भेट घेऊन भेटायला येणं गरजेचं आहे.
मतदारसंघातली बऱ्याच गोष्टी पेंडिंग आहे, ठीक आहे, बरेच प्रोजेक्ट पेंडिंग आहे, ते कामं पटपट करायला पाहिजे. कुठलाही प्रोजेक्ट असेल तो डिले होतो, डिले झाल्यानंतर कॉस्ट वाढते, ठीक आहे, तिच्यात भ्रष्टाचार होतो, ठीक आहे, तो भ्रष्टाचार थांबायला पाहिजे. आम्ही एक विश्वास माणसाने नाही का उमेदवाराला मतदान करतो, ठीक आहे, की तो पाच वर्ष त्या पक्षातच राहावा, ठीक आहे, त्या पक्षाचेच त्याने कामं करावे आणि त्याच्या मतदारसंघातली कामं करावे. पण हे आम्हाला आमच्या बुद्धीला काही पटत नाही. जर आम्हाला असा अधिकार असताना मतदान केल्यानंतर, ठीक आहे, की बाबा आम्ही राष्ट्रवादीला मतदान केलं आणि तो राष्ट्रवादीतून बी जे पीत गेला, तो जर आम्हाला अधिकार असता मतदार काढून घेण्याचा, तो आम्ही हक्क खरंच बजावला असता आणि तसा हक्क आणायला पाहिजे.
विकास आणि जे महागाई चाललेली आहे, महागाईला पण थोडं नियंत्रण बसलं पाहिजे. कारण जी सर्वसामान्य जनता आहे ती बऱ्याच काही गोष्टी अफोर्ड करू शकत नाही. तर ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत, म्हणजे त्यामध्ये मेडिसिन असू द्यात किंवा जीवनावश्यक जे अन्नधान्य आहे, हे थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवावं असं मला वाटतं.
त्यांनी अजून काही गोष्टी आपल्या व्यवस्थित केल्या तर त्या ते पण असलं तर काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. ते असणं गरजेचं आहे, म्हणजे ते चांगले आहेत, काम पण करतायत आपल्याला सगळ्या गोष्टींची, म्हणजे काय काय गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. आणि फक्त आता एवढा आमचा एकच मुद्दा होता की इथलं जे चाललंय आता अतिक्रमणाचं हे जे- ते त्यांनी लक्ष द्यावं, आणि ते जरी असलं तरी काय प्रॉब्लेम नाही, उलट ते खासदार असले तर आमच्यासाठी चांगलेच.
झाला का विकास?
बिलकुल चांगला झालाय, चांगल्या पद्धतीनं झालाय.
हा. हम्म.
आप्पांनी सगळं आपलं मतदारसंघ मावळ, थेरगाव हे सगळं चांगलंच केलं ना.
बर.
आता अपोजिशन काही बोलत असतील, कारण आता राम मंदिराचा प्रश्न आलाय.
हम्म.
राम मंदिराच्यामुळं सगळं वातावरण म्हणजे चांगलं आनंदी दिसतंय.
हम्म.
सनातन धर्माचं सगळं म्हणजे उंचावल्यासारखं वाटतंय.
आपण ज्यावेळेस मतदानाला जातो त्यावेळेस म्हणजे त्यांच्या अगोदरच्या कामाचा आपल्याला म्हणजे आढावा नक्कीच घेता आला पाहिजे, किंवा हे आत्तापर्यंत जनतेच्या किती उपयोगी पडलेले आहेत, त्यानंतर ह्यांचा जनसंपर्क कसा आहे हे बघितलं पाहिजे. आणि नंतर आपण अगदी कुठली अडचण असेल तर त्यांच्यापर्यंत इझिली पोहोचू शकू का, ह्या मुद्द्याचा पण विचार केला पाहिजे.
नरेंद्र मोदीचे हात बळकट करायला पाहिजे, देश पाहिजे पहिले.
म्हणजे खालच्या नेत्यांना तुम्ही बघत नाहीत का?
विषय तो नाहीच आहे, सध्या देशाचा विषय आहे. देश नरेंद्र मोदीशिवाय बळकट होणारच नाही, त्याच्यामुळे नरेंद्र मोदी बघायला पाहिजे. बाकी विधानसभा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आहेत की लोकलमध्ये काम करणारे, पण लोकसभेला तर नरेंद्र मोदीच बघायला पाहिजे असं मला वाटत नाही, सगळ्या देशालाच वाटतं.
झाला का मावळ लोकसभेचा विकास?
विकासाचा विषय कुठे येते? ते प्रत्येक आमदार विधानसभेच्या मतदारसंघात त्यांनी बघतील की देशाचा विचार विचार आला तेव्हा लोकल घेऊन काय करायचे हो?
एक म मतदारसंघाची निवडणूकपेक्षा अख्ख्या भारताची राष्ट्राची निवडणूक एखाद्या अशा विषयावर व्हायला पाहिजे. हे सरकार काही कामाचं नाही, हे राज्यकर्ते कुठलेच कामाचे नाहीत. चांगली लोक निवडून दिली पाहिजे आणि हुशार शिकले शिकलेली लोक नाही, शिकलेलीच लोक ज्यांना शिकून कळतं की लोकांचे दुखणं काय, हे अनाडी अनपढ लोक जे निवडून येतात ना, त्यामुळे देशाचा बट्ट्याबोळ झालाय, देशाचं वाटोळ झालेलं आहे.
चांगली म्हणजे कसं, कारण शेवटी राजकारणी जर आलेच ना.
तुम्ही कुठलाही राज्यकर्ता घ्या, आज एक बोलतो उद्या दुसरं बोलतो दुसऱ्या पक्षात जाऊन, असे राजकारणी काय उपयोगाचे नाहीत. जे जनतेचाच विचार करतील असे राजकारणी निवडून द्यावे, पक्ष कुठलाही असो, पण निवडून येताना शिकलेला नेता किंवा शिकलेला कार्यकर्ताच निवडून यावा, ही महत्त्वाची म्हणजे भूमिका आहे माझी.
बीजेपी सरकारनंतर जे स्थापन झालेलं आहे, करेक्ट झालेलं आहे. कारण जे निवडून आले होते अगोदर शिवसेना आणि बीजेपी आली होती आणि निवडणूक झाल्यावर त्यांनी जी काय बदल केले ते काय जनतेला आवडले नाही. बीजेपी सरकार, बीजेपीचे एकशे पाच आले होते आणि उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेनेचे त्यावेळेस बी त्रेपन्न काहीतरी आले, ते नेमका आकडा माहिती नाही, पण जनतेने बहुमत दिलं होतं. बहुमत दिल्यानंतर असं वेगळं केलं हे काय मला आवडलेलं नाही त्यावेळेस वैयक्तिक.
सगळ्या सुखसोयी आपल्याला भेटणं गरजेचं असतं काही गोष्टी, तर म्हणजे जेणेकरून आपल्याला त्या म्हणजे त्या गोष्टीची गरज आहे, त्या गोष्टी आपल्याला भेटणं गरजेचं आहे, त्या गोष्टींवरती त्यांनी लक्ष द्यावं हीच अपेक्षा असते.
नाही, राजकारण गचाळ झालेलं आहे, राजकारणावरचा विश्वास उडलाय जनतेचा. आज जो माणूस एका पक्षात दिसतो तो उद्या दुसऱ्या पक्षात जातो, दुसऱ्या पक्षातला तिसऱ्या पक्षात जातो. आणि ईडी, सीबीआय हे जे यंत्रणा आहेत, हे यंत्रणांचा दुरुपयोग करून यांचा वापर केला जातो. त्या भीतीने ते पक्ष बदलतात. जनतेचा कोणीही कुठलाही राज्यकर्ता विचार करत नाही. स्पष्ट मत आहे माझं, अतिशय स्पष्ट मत की जनतेचा विचार करत नाही, त्यांनी फक्त खुर्चीचा विचार करतात. ज्यांना आपण निवडून देतो आपला पक्ष म्हणून, आपला माणूस म्हणून, तो माणूस उद्या कुठल्या पक्षात जाईल याची काही गॅरंटी नाही.
राम मंदिर ही सगळ्या जनतेची भावना होती, ते पूर्वीपासून होती. हे काय वैयक्तिक बीजेपीचा हे नाहीये, परंतु देशासाठी त्यांनी केले, नरेंद्र मोदी निवडून आले, त्यामुळे त्यांनी तो मुद्दा लावून धरला आणि जे त्यांनी पूर्वीपासून सांगत होते बहुमत आल्यावर त्यांनी ते केलं आणि त्याच्यामुळं हा सगळ्या हिंदू लोकांचा आस्थेची भाव आस्थे आस्थेचा विषय होता, त्याच्यामुळे हे मंदिर होणं हे चांगलंच आहे आणि ते सगळ्यांनाच आवडलेलं आहे.
राम मंदिर नुसतं करून उपयोग नाही, पण राम मंदिराला विरोध करणारेच बघा ना, जी लोक मूळचे राम मंदिरासाठी प्रयत्न करत होते ना ते सगळे बाजूला आहेत, सगळेच बाजूला आहेत. मूळची भाजपा जी होती किंवा मूळचे जे राम मंदिरासाठी झगडलेली लोक होती ती कुठंच दिसत नाही. आता एकच व्यक्ती समोर डोळ्यासमोर दिसतो आपल्याला, एकच व्यक्ती, एक तुम्हाला सगळ्याला माहित आहे ना, ज्याला सगळे विरोध करतात बरं का.
कोण?
आतून तुम्ही मीडिया दाखवत नाही, कुठलीच मीडिया दाखवत नाही, तुम्ही व्यवस्थित बघा. मूळचे जे मंदिरासाठी भांडणारी जी लोक होती, कष्ट घेणारी लोक होती, ती कुठं दिसत नाहीत, त्यांना लांब ठेवलं जातं. हे स्वतः एकटा एक माणूस एकच फक्त समोर समोर दिसतो आणि ह्याला कष्ट सगळ्या जनतेचं आहे, त्यांचे एकट्याचं नाही, त्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी झालेलं आहे. ते चांगलं आहे, पण त्याच्यापेक्षा बेरोजगारी संपवावी, देश सुजलाम सुफलाम व्हावा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हे विका, ते विका, ते विका, एकाच कुठल्या तरी उद्योगपतीच्या घशामध्ये सगळं घाला, हे चुकीचं चाललंय.
हे राजकारण याच्यात बदल झालाच पाहिजे ना. गोरगरिबासाठी काहीतरी केलं पाहिजे, लोकांचा उद्योगधंदे दिले पाहिजे. उद्योगधंदे दिले तर काही लोकांना काम झालं तर त्यांना परवडेल.
सत्तर वर्ष झाले काश्मीरचा प्रश्न आत्ता मिटलाय, अपूर्णच राहिला असता ना जर नरेंद्र मोदी आला असतं.
आता पिंपरी चिंचवडच्या सगळ्या मतदारांनी ते ते विचार केला पाहिजे. आणि आपणशिवाय मला नाही वाटत की दुसरा खासदार इथं पी सी एम सी मध्ये येणार आहे मावळमध्ये.
आत्ताचं जे सरकार आहे, अजित पवार गट, शिंदे गट आणि फडणवीस गट, काय वाटतं याबद्दल?
हां हां शिंदे गट, बीजेपी, हां बिलकुल सगळ्यांनी चांगलीच कामगिरी, थोडीशी महागाई झाली म्हणा, पण बीजेपी सरकारनं आदर देशामध्ये एवढं म्हणजे भारताचं नाव कमावलंय, मला नाही वाटत की इंदिराजींच्या काळामध्ये सुद्धा एवढं नाव झालेलं नाहीये, राजीवजींच्या नाहीये कोणाच्या.
आता श्रीरंग बारणे म्हणजे पहिले जे खासदार होते, ठीक आहे, ते मोदींच्या चेहऱ्यावरती निवडून आले. ओके, ते निवडून आल्यानंतर असं झालं की आता राज्यात अशी परिस्थिती आहे, ठीक आहे, नेमकं पक्ष कुठला आणि कोणाचा काहीच कळत नाही, सब सगळा गोंधळ आहे.
बर.
ठीक आहे, तर नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजे आणि महाविकास आघाडीला संधी द्यायला पाहिजे.
तर सत्तेमध्ये पण तेच आहेत पक्ष आणि विरोधामध्ये पण तेच पक्ष आहेत. त्यामुळं सामान्य जनता आता वैतागली यार, निवड निवडून कोणाला द्यायचं? ही राष्ट्रवादी का ती राष्ट्रवादी, ही शिवसेना का ती शिवसेना. मूळ जे खरे जे होते ना लोक, जे राजकारणी म्हणून होते, ते आता कुठं दिसत नाही. एखादा दुसराच फक्त राजकारणी खरा दिसतो, म्हणजे समोर दिसतो तो तसाच आहे. बाकीचे सगळे नालायकच आहेत, सगळे राजकारणी. आणि हे दोन हजार चौदा नंतर हे आल्यानंतरच हे गचाळ राजकारण चालू झालं. असं गचाळ राजकारण आधी कधी नव्हतं.
ते आपल्या आपल्या कारणामुळे बाहेर फुट पडलेत.
ज्याच्या ज्याच्या वाचवण्यासाठी, त्याच्या त्याचं काही काम असतील त्याच्यासाठी. आता भरपूर कारण आहेत सांगण्यासारखे, पण आपल्या एवढं पण सांगता येत नाही, पण आहे भरपूर.
नाही, शिवसेनेला तोटा होणार नाही, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंना तोटा होणार नाही. मूळ राष्ट्रवादी जी पवार साहेबांची आहे त्यांनाही तोटा होणार नाही. तोटा जो होणार आहे, जो गद्दार असतो, पळून गेलेला असतो, त्यांनाच तोटा होणार आहे, हेही शंभर टक्के खरं आहे. पण ईव्हीएम मध्ये गडबड नसेल तर, मुळात ईव्हीएम मध्ये जर गडबड असेल तर हे दोन्ही पुढच्या वर्षी हे पक्ष दिसणारच नाही.
नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे.
म्हणजे कोण?
कोणी असू द्या, पण कुठल्याही पक्षाचा असू द्या, पण त्याने व्यवस्थित कामं करायला पाहिजे, मतदारसंघात फिरायला पाहिजे. ठीक आहे. कसं असतं, निवडणूक झाली, मतदान झालं, त्याच्यानंतर आमदार असो किंवा खासदार असो, ठीक आहे, हे दिसतच नाही.
तर ती टी व्हीत जे पाहतो राजकारण ते अगदी किळसवाणं वाटतं. ॲक्च्युली म्हणजे आमदार किंवा खासदार हे प्रतिष्ठित लोक असतात, लोकांनी निवडून दिलेले लोक असतात आणि ते एक आपल्यासाठी एक आदर्श लोक असतात. आणि एवढे मोठे मोठे लोक अगदी एकामेकाबद्दल जे बोलतात ना ते खूप किळसवाणे. माझ्या मते ते बोलायला नाही पाहिजे.
अपोजिशनचं असतंच, अपोजिशन असल्याशिवाय बी मजा नाही राज राजकारणामध्ये. तर बाकी बोलायचं काय, दादांनी पण, दादांचीच तर पिंपरी चिंचवड आहे आणि दादांनी पण आता आप्पांसोबत आलेले आहेत, त्याच्यामुळे अपोजिशनला वाटत असेल की बाबा पिंपरी चिंचवड आता आपल्या हातातनं जात असेल. सगळेच प्रश्न आप्पांनी सोडवलेत आणि आनंद एवढा आहे की त्यांनी संसदेमध्ये काय ते रत्न पुरस्कार पण, संसद रत्न पुरस्कार घेतलेले आहे आप्पांनी.
संसद रत्न.
आणि एवढ्या म्हणजे पुरस्कार घेतलेल्या खासदारपेक्षा तर आम्हाला दुसरं का खासदारची आवश्यकताच नाहीये.
आता शिवसेनेत दोन गट पडलेत, राष्ट्रवादीत दोन गट पडलेत, कोण कोणावर भारी पडेल वाटतं काय?
शिवसेना भारी पडेल असं वाटतंय राष्ट्रवादीवरती, असं म्हणजे माझा संकेत आहे.
म्हणजे अजित पवार गटावरती.
हा, शिंदे, कारण त्यांची काही कामं पण चांगलेली आहेत, म्हणजे चाललेली आहेत, काय करतायत आणि काय तसं आता तसं दोन्ही पण गट आहे म्हणजे समान आहेत, पण शक्यतो शिवसेनाचा जोर थोडा जास्त वाटतोय.
या होत्या मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया. खरं तर सध्या जे राजकारण सुरू आहे त्याच्यावरती अनेकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली, तर काहींचं असं म्हणणं आहे की बारणे हे अत्यंत योग्य पद्धतीनं आणि चांगलं काम करतायत, तर काहींचं असं म्हणणं आहे की ते अद्यापही आमच्याकडे फिरकलेले नाहीयेत. परंतु आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये कोण कोणाच्या विरोधात उभं राहतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि हीच जनता कोणाला मतं देणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.